हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला परफेक्ट असं दही लावायचं कसं ते दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी घट्ट असं दही तयार होतं आपलं, खापा पडतात दह्याच्या आणि खूप सोपी पद्धत आहे. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि छोटीशीसुद्धा आहे, त्यामुळे प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून माझ्या रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओला सुरुवात करतोय त्यापूर्वी पटकन एक लाईकसुद्धा करून घ्या. पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असं दही लागलेलं आहे आपलं आणि खूप जास्त सोपी पद्धत आहे. यासाठी तुम्ही दूध कोणतं घ्यायचं ते सुद्धा सांगणार आहे मी. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे सगळ्यात आधी भांडं, तर तुम्ही कोणतं भांडं घेऊ शकता. इथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही स्टीलचं घेतलं तरी चालणार आहे, प्लास्टिकचं घेतलं तरीसुद्धा चालणार आहे आणि काचेचं घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. कारण की मी सगळ्या भांड्यांमध्ये दही लावते, म्हणजे नेहमी जे हाताशी असेल त्या भांड्यात मी दही लावते आणि त्यामध्ये अगदी परफेक्ट दही लागलंसुद्धा जातं. त्यामुळे मी असं सांगते की कोणत्याही भांड्यामध्ये लावा, दही हे परफेक्ट लागलं जातं. आपल्याला एक चमचा दही घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित सगळीकडनं असं पसरवून घ्यायचं आहे. संपूर्ण भांड्याला ते दही व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा तुमचं परफेक्ट दही लागलं जाणार. मी हे काल दही लावलेलं आहे आणि लगेच तुमच्यासोबत आज रेसिपी शेअर केलेली आहे. तर आता पावसाचे दिवस आहेत तरीसुद्धा तुम्ही पाहिलं ना किती व्यवस्थित दही लागले. आता इथे मी गाईचं दूध घेतलं आहे, तुम्ही म्हशीचं घेतलं तर अतिउत्तम. म्हशीच्या दुधाचं सुद्धा खूप छान दही लागलं जातं. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे आणि दूध अगदी कोमट आहे. लहान बाळांना आपण दूध पिण्यासाठी किती कोमट देतो त्या पद्धतीने कोमट दूध घ्यायचे की आपण बोट टाकलं तरी मग भाजणार नाही आपल्याला. अगदी थंडही नाही घ्यायचे, फक्त कोमट दूध घ्यायचं. आणि हे आता आपल्याला झाकून 7 ते 8 तासांसाठी ठेवून द्यायचे. ज्यावेळेस आपण 7 ते 8 तासांसाठी हे झाकून ठेवतो त्यावेळेस उबदार ठिकाणी ठेवायचा प्रयत्न करा. मी शक्यतो किचन वाट्यावरच एका साईडला ठेवते गॅसजवळ, तिथेच म्हणजे नेहमी मी दही लावलं की तिथे ठेवते. तर तुम्हीसुद्धा असं उबदार ठिकाणी कुठेतरी ठेवून द्या आणि एकदा ते भांडं ठेवलं की पुन्हा त्याला हलवायचं नाही अजिबात, नाहीतर मग 4 वेळा किचन धुताना हे ते करताना तुम्ही भांडं हलवाल, मग दही व्यवस्थित लागलं जात नाही. एकदा ते ठेवलं की 6 ते 7 तास तरी त्याला हात लावायचा नाही. 6 ते 7 तासांनंतर मी दाखवते तुम्हाला. आता मी हे सकाळी लावलं होतं दही, काहीतरी 10-11च्या दरम्यान लावलं होतं मी आणि त्यानंतर मी हे संध्याकाळी 6च्या दरम्यान तुम्हाला दाखवते. तर अगदी परफेक्ट असं दही लागलेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकताय. छान अशा खापासुद्धा पडल्यात त्याच्या आणि खूप मस्त लागतं, नक्की करून पहा. जाता जाता व्हिडिओला एक लाईक करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.